भारतीय जैन संघटनेच्या वतीने तयार केलेल्या प्रचार रथाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं.
सन 2013 पासून भारतीय जैन संघटना राज्यात आणि देशभरात पाण्यासाठी काम करत असून सुरुवातीला ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांनी जास्त आत्महत्या केल्या त्या जिल्ह्यांमध्ये कामाला सुरुवात केली. नंतर 2015 साली आमिर खानसोबत पाणी फाउंडेशनच्या समवेत राज्यात कामं केली. त्यानंतर संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुष्काळमुक्त केला. यंदा भारतीय जैन संघटनेच्या वतीनं शासनाच्या गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जलरथाचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम, जलसंपदा अधिकारी दामा यांनी उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला भारतीय जैन संघटनेचे राज्य अध्यक्ष केतन शहा, राज्य सचिवा संतोष बंब, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, अभिनंदन विभूते, माया पाटील, मंगळवेढ्यातून राहुल शहा, साक्षांत वाघमारे, प्रशांत वर्धमाने, विक्रांत बशेट्टी, साधना संगवे आदींची उपस्थिती होती. आभार प्रदर्शन श्याम पाटील यांनी केलं.